हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, गुड मॉर्निंग. तर चला बघा चाललंय तुमच्या हा गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून भावा बहिणींनो. ती काय आहे, मला आहे ना कामाच्या नादात टाइम कुठला कुठं गेलेला कळत नाही व, त्याच्यामुळं त्याच्यामुळं होतंय सगळा हे घोळ. तर भावा बहिणींनो आज आहे ना मस्तपैकी माझं हो का इकडं काम चाललंय आणि मी आहे ना म्हणजे पिऊ बनवते तिकडं जेवण. तर आज नवरदेवाला गडांगण चाललंय हो का बनवायचं. काय काय बनवलं तर नवरदेवाला काय खाऊ वाटलं होतं माहितीये का, वांग्याची भाजी त्या तुमच्या पूनम ताईकडून. तर मस्तपैकी हो का असं बेत बनवायचं चाललंय. तर आता नवरदेवाला गडांगणाला बी बोलवायचंय. तर माझं चाललंय हो का, मला आहे ना मला आहे ना काम माझं बंद नाही भाऊ बहिणीनं. मला आहे ना काम कसं आहे, ही लग्नाची काम ही कसं आता ही जाऊ द्या, पण आता ही दुसरी लग्न बी आहेत ना, ही काम कशी टायमावर करावं लागते ती. ही तर थांबान उद्या देतीन परवा देती असं करून जमत नाही. त्याच्यामुळं हो का तुमच्या पूनम ताईचं सगळं संगच गडबड चालली आहे. आता उद्या तर हाय लगीन होय पिया, पुरी बी म्हणते ते बरं का यायचं, पण मी म्हणती आपलं घरी बसा. कसं आहे लांबचा प्रवास आणि दुखणी बाहिनी येते ती लांबचा प्रवास केला की, आणि मग परत कसं, पण बघू आता काय लेकर नादा हा
जागा असली तरच येणार. जागा असली तरच येईन मी, नाही तर काय.
आता वरड म्हणल्यावर जागा असते का,
वर.
कुचटून जावं लागतं तिथं, बराबर का नाही भावा बहिणींना. वराडात कसं दाटी दुटीनं जावं लागतं आणि ती काय जवळ नाही, लय लांब हाय भावा बहिणीनो, लय लांब हाय. तर पिऊनी बराच स्वयंपाक बनवला भावा बहिणीनो नवरदेवाला गडांगण. तुम्हाला दाखवीन मी काय काय बनवलंय. मला एवढ्या बाह्याच हे करून घेऊ द्या, बाह्या जोडून घेऊ द्या जम्पराला. पिकोन जम्परन लय राडा, मिशनीचा लय राडा राहतो भावा बहिणीनं, काय सांगायचे तुम्हाला, हाय ते बरं आहे.
लग्नाला तर साधी साडी जा नेसून जावी आपली. कुठं ते काटा पदराच्या आणि ह्याच्या भावा बहिणीनं जीवाला त्रास बसा, त्या काटा पदराच्या साड्यांना लय आवरावं सावरावं लागतं. बघू आता कसं कसं नियोजन होतंय ते. तर नवरदेवाला बोलवायचं जेवायला. अजून जेवण काय काय बनवलं ते बी दाखवते तुम्हाला. मला एवढा जम्पर हे करून घेऊ द्या. गडांगण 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 खायचं, गडांगण. इकडं गडांगण म्हणतात, गडांगण. तुमच्याकडं काय म्हणतात सांगा मला. मी लावून येऊन ग हो का बाह्या जोडून घेते. उद्या अजून लग्नाची गडबड, जंपरांवर कड बघायला भेटायचं नाही. आणि ज्या बायांचं जंपर द्यायच्यात ही त्यांच्या घरातली लग्नी आहेत भावा बहिणींनो. आणि मग तुम्ही सांगा कसं होईल तुमच्या पूनमताईचं. हम्म जोडायचं नाही मला शिलाई मशनीकडे बघायला, त्याच्यामुळं मला हो का अजून मेहंद्या फिंद्या काय नाही काढल्या. शिवान्या इकडे ग. नाही राहू दे राहू दे. मिलाओ ना यूं निगाह हमसे, हो जाए ना कोई गुनाह हमसे.
ये दिल ये दिल ये दिल ये दिल. चला आता तुम्हाला आहे ना बेत दाखवते भावा बहिणीनं काय काय बनवलंय ते. कोणा कोणाला बघायचं आहे? नवरदेव
बोला ना मामी.
<laughs> नवरदेव काय करतेत नवरदेव? नवरदेवाचा मांडव सुरू झाला आता भावा बहिणींनो.
या म्हणलं काम चालू. होय मामी.
हा हो
मामी. हो मामी.
बोला ना.
या ना म्हणलं चहा प्यायला.
आलोच. आधी तुम्ही या गडांगण खायला, मग येतो आम्ही चहा प्यायला. आ
येऊ ना मग.
चला भाऊ बहिणींनो, हो का तुम्हाला मी म्हणलं जेवणाचा काय बेत बनवलाय ती दाखवते, पण हो का झंपर चाललाय. थांबा एकच मिनिट, झालं थोडं राहिलंय माझं. मांडवाची तयारी चालली नवरदेवाची. काय टुडुडून टुडुडून वाजायला लागलं काय न बाया. टिडुडुडुडुडुडु, टिडुडुडुडुडु. पियुने केला भाऊ बहिणींनो सगळा स्वयंपाक. तुमच्या पूनम ताईचं तर हो का इकडे चाललंय काम, गडांगणाचा स्वयंपाक अजून राहिलंय बरं का थोडं. काय काय राहिलंय ग पिया? पापड आणि कुरड्या तळायच्या राहिल्या थोडं, बाकी झालं सारं. आता पुढच्या आता माझं झालंय, थांबा काय काय बनवलं नंतर दाखवते तुम्हाला. आता मला एवढं घेऊन द्या गडे भाऊ बहिणीनं उरकून.